नमस्कार विद्यार्थी मित्रांनो लेट्स लर्न इंग्लिश या व्हिडिओ मालिकेत आपलं स्वागत आहे मित्रांनो आपले इंग्रजी शिकवणारे शिक्षक जेव्हा वर्गात तासिका घेतात तेव्हा ते आपल्याला इंग्रजीमध्ये सूचना देतात या सूचना समजून घेऊन आपल्याला कृती करणे आवश्यक असते त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल क्लासरूममध्ये बोलली जाणारी सोपी इंग्रजी वाक्य आपण अभ्यासणार आहोत लेट्स स्टार्ट सुप्रभात विद्यार्थ्यांनो गुड मॉर्निंग स्टुडंट्स गुड मॉर्निंग स्टुडंट्स कसे आहात हाऊ आर यू कसे आहात हाऊ आर यू खाली बसा सिट डाऊन सिट डाऊन चला हजेरी घेऊया लेट्स टेक अटेंडन्स लेट्स टेक अटेंडन्स रोल नंबरवर हजेरी द्या रिस्पॉन्ड टू युअर रोल नंबर रिस्पॉन्ड टू युअर रोल नंबर माझ्याकडे लक्ष द्या पे अटेन्शन टू मी पे अटेन्शन टू मी हात वर करा रेज युअर हँड्स रेज युअर हँड्स व्यवस्थित वागा बिहेव युअर सेल्फ बिहेव युअर सेल्फ तुम्ही सर्वांनी गृहपाठ केलाय का हॅव यू ऑल डन युअर होमवर्क हॅव यू ऑल डन युअर होमवर्क मला गृहपाठ तपासू द्या लेट मी चेक द होमवर्क लेट मी चेक द होमवर्क सर्वांच्या वह्या तपासल्यात का इज एव्हरीवन्स नोटबुक चेक्ड इज एव्हरीव्स नोटबुक चेक्ड तुमचे इंग्रजीचे पुस्तक काढा टेक आऊट युअर इंग्लिश बुक टेक आऊट युअर इंग्लिश बुक चला सुरुवात करूया लेट्स गेट स्टार्टेड लेट्स गेट स्टार्टेड चला आजच्या पाठाला सुरुवात करूया लेट्स स्टार्ट टुडेज लेसन लेट्स स्टार्ट टुडेज लेसन मागील तासिकेला आपण काय शिकलो व्हॉट वी टॉक्ड अबाऊट इन द लास्ट लेक्चर व्हॉट वी टॉक्ड अबाउट इन द लास्ट लेक्चर कोणी सांगू शकतं का कॅन एनिवन टेल मी कॅन एनिवन टेल मी आपण हाच घटक पुढे घेणार आहोत वी शॅल कंटिन्यू विथ धिस लेसन वी शॅल कंटिन्यू विथ धिस लेसन तुम्हाला समजतंय का डू यू अंडरस्टँड डू यू अंडरस्टँड तुम्हाला काहीही समजलं नाही तर मला सांगा लेट मी नो इफ यू डोंट अंडरस्टँड एनिथिंग लेट मी नो इफ यू डोंट अंडरस्टँड एनिथिंग व्यवस्थित लिहिण्याचा प्रयत्न करा ट्राय टू राईट नीटली ट्राय टू राईट नीटली लक्ष देऊन वाचा रीड अटेंटिव्हली रीड अटेंटिव्हली पेन्सिलने लिहा राईट विथ पेन्सिल राईट विथ पेन्सिल हे लिहून काढा राईट इट डाऊन राईट इट डाऊन हे तुमच्या वहीत लिहून घ्या कॉपी धीस इन युअर नोटबुक कॉपी धीस इन युअर नोटबुक सर्वांचं झालंय का इज एव्हरी वन डन इज एव्हरी वन डन सर्वांचं पूर्ण झालंय का इज एव्हरी वन फिनिश्ड इज एव्हरी वन फिनिश्ड थोडेसे मोठ्याने बोल स्पीक अ लिटल लावडर स्पीक अ लिटल लावडर हळू बोल स्पीक सॉफ्टली स्पीक सॉफ्टली थोडे मोठ्याने बोलतोस का यू स्पीक अ लिटल लावडर वुड यू स्पीक अ लिटल लावडर ते पुन्हा सांगतोस का कॅन यू रिपीट दॅट कॅन यू रिपीट दॅट मला ते समजले नाही आय डिडंट अंडरस्टँड आय डिडंट अंडरस्टँड मी जे म्हणालो ते समजले का डीड यू अंडरस्टँड व्हॉट आय सेड डीड यू अंडरस्टँड व्हॉट आय सेड कार्तिक या प्रश्नाचे उत्तर दे कार्तिक आन्सर धीस क्वेश्चन कार्तिक आन्सर धीस क्वेश्चन विनायक तुझी वही आण विनायक ब्रिंग युअर नोटबुक विनायक ब्रिंग युअर नोटबुक चला सोहमला विचारूया लेट्स आस्क टू सोहम लेट्स आस्क टू सोहम खूप छान तू छान केलेस एक्सलंट यू डीड अ ग्रेट जॉब एक्सलंट यू डीड अ ग्रेट जॉब सर्वांनी आयुषसाठी टाळ्या वाजवा एव्हरी वन क्लॅप फॉर आयुष एव्हरी वन क्लॅप फॉर आयुष सर्वांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवा एव्हरी वन क्लॅप फॉर हिम एव्हरी वन क्लॅप फॉर हिम मला भारी वाटलं असेच करत रहा आय एम इम्प्रेस्ड कीप इट अप आय एम इम्प्रेस्ड कीप इट अप मला तुझ्याकडून अजून अपेक्षा आहेत आय एक्सपेक्ट मोर फ्रॉम यू आय एक्सपेक्ट मोर फ्रॉम यू हो ते जवळपास बरोबर आहे येस दॅट्स ऑलमोस्ट राईट यस दॅट्स ऑलमोस्ट राईट तुला खूप सुधारणा करण्याची आवश्यकता आहे यू नीड टू इम्प्रूव्ह अ लॉट यू नीड टू इम्प्रूव अ लॉट ते बरोबर नाही दॅट्स नॉट राईट दॅट्स नॉट राईट तिकडे कोण बोलत आहे हू आर टॉकिंग ओव्हर दिअर हू आर टॉकिंग ओव्हर दिअर कृपया शांत रहा प्लीज कीप क्वाईट प्लीज कीप क्वाईट ग्रुपमध्ये करा डू इट इन ग्रुप्स डू इट इन ग्रुप्स जोडीने करा डू इट इन पेयर्स डू इट इन पेयर्स स्वत करा डू इट युअर सेल्फ डू इट युअर सेल्फ तुमचे काम चालू ठेवा कंटिन्यू युअर वर्क कंटिन्यू युअर वर्क बेल अजून वाजलेली नाही द बेल हॅज नॉट रंग एट द बेल हॅज नॉट रंग एट बेल वाजण्याची वेळ झाली आहे इट्स टाइम टू बेल इट्स टाइम टू बेल उद्याचा गृहपाठ लिहून घ्या राईट डाऊन टुमारोज होमवर्क राइट डाऊन टुमारोज होमवर्क उद्यासाठी गृहपाठ नाही देअर्स नो होमवर्क फॉर टुमोरो देअर्स नो होमवर्क फॉर टुमारो चला आता थांबूया लेट्स स्टॉप नाव लेट्स स्टॉप नाव ठीक आहे आजच्यासाठी एवढंच होतं ओके देन दॅट्स ऑल फॉर टुडे ओके देन दॅट्स ऑल फॉर टुडे थँक्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओज सबस्क्राईब लाईक अँड शेअर दिस व्हिडिओ थँक्यू